तर गाईस, आम्ही तिकीट फाडले. हे 80 रुपये तिकीट आहे एका माणसाचं.
एवढे 80 घालायचे मला म्हणजे असते तर मी आणला.
आता आम्हाला माहित नाही त्याच्यामुळे. तर गाईस, एक इकडं ड्रोन.
जाताना.
हा हा, 60 माझ्या काही. तर गाईस, आम्ही आतमध्ये आलेलो आहे. कसं वाटतंय?
कवापासून आले.
तर आम्ही तिघ जण आहे. कसं काय वाटतं तुला आतमध्ये येऊन? तर अजून आतमध्ये जायचंय, काही विषय नाही.
काय बोलू आता?
काहीतरी बोल. तर काय, आम्ही परत इकडे आलोय कोपऱ्यात. कोपऱ्यात म्हणजे इकडं.
संपत आलंय.
संपत नाही रा, आताच म्हणजे सुरुवात झाली, पण अजून आतमध्ये जायचंय. पण हे अशा प्रकारे लय असा वाकडा तिकडे रस्ता आहे आणि अशा प्रकारे घुसायला लागतं, काही विषय नाही. <laughs> देख सकते काय, आम्हाला माहित असते, आम्ही एवढा तकलीफ घेतलीच नसती. आम्ही पण या बॉक्स वाटच घुसलो असतो.
शॉर्टकट मारलाय.
तर गाईस, तिथं पाणी खूप छान असं आहे. तर तुम्ही पाहू शकता.
आपण जायचो निघून पुढे.
इथं हॅपी बर्थडे काय कोणाचा? देख सकते गाइस, खतरनाक अशी ट्रॅक्टर आहे इथं.
आम्ही इथून थांबले.
हे कुठे गेले बाकी?
सोलर हे खतरनाक आहे, मोटर पण आहे. आता बाहेर एंट्री उन्हात. तर लाईट लावलेली एवढ्या उन्हात, त्याच्यामुळे एवढं गरम होऊ राहिले.
त्याचा भव्य लॉन्च करण्यात आला आहे. एक अजून.
तसा ना टाइम लगेगा. शिमला मिरची, डांगर. तर गाईस, आता आपण इकडं कारल्याच्या बागामध्ये पोहोचलेलो आहे इथं. तर इकडं फुलं पण छान आहेत. तर मल्चिंग वरती कांदा लावलेला आहे इथं. वांगी. तर गाईस, तुम्ही तांबाटे पाहू शकता किती छान असे आहेत, खतरनाक मध्ये एक नंबर आहे. तर इथं भेंडी खतरनाक मध्ये.
शिरडी चला गया. मध्य प्रदेश के 40 आदमी हम अभी अभी फोन किया. ठीक है.
तर गाईस, तुम्ही पाहू शकता कणस किती मोठा आहे खतरनाक मध्ये, एक नंबर आहे खतरनाक. तर इकडे मक्का पण पाहू शकता किती उंच आहे, डायरेक्ट डोक्याच्या वरती, नजर पण पुरत नाही. खतरनाक आहे बघा, एक नंबर आहे. गाईस, आम्ही आलो प्रदर्शन बघायला खतरनाक मध्ये. तर इकडं त्याच्याकरती काही विषय नाही गाईस. चलो. तर गाईस, इथं कोबीचा गड्डा पाहू शकता किती खतरनाक आहे. तर गाईस, याचं युट्यूब चॅनल काय नाव?
नको.
चांगले यार. तर याच्या चॅनल पण सबस्क्राईब करा.
27 सबस्क्राईब.
27 आहे, वाढवून द्या आजच्या आज, काही विषय नाही गाईस, खतरनाक मध्ये. तर इकडे पण आमचं एक युट्यूब स्टार आहे, काही विषय नाही, युट्यूब स्टार.
50 लाख.
इकडे भेंडी पाहू शकता किती छान आहे.
मध्ये पडेल का आता?
तर इथं फरशीच्या शेंगा आहे खतरनाक मध्ये. डांगर भरपूर मोठा आहे. भोपळे पण आलेले आहे. बारीक आहे पण डांगर किती मोठं आहे, एक नंबर आहे.
दाखव.
हे काय?
त्यांनी शिकत नाही.
<laughs> दुसरे कोणा?
त्यांनी बाजारात
मिरची किती लाल आहे.
कुठं आहे आणि मिरची कुठे?
मग हे काय मिरचीच आहे, पोस्टर आहे ना. भेंडी.
भेंडी.
तांबट्याचे किती तांबटे आले असं सांगतो, एक नंबर.
लावलं एक नाही येणार.
थोडा राहते त्याच्यामुळे होय, परवड.
झेंडू पाहू शकता तुम्ही, झेंडू एक नंबर आहे.
मिरची.
मिरच्याला आताच फुलं आलेले. तर मला वाटतंय इथून आता
पावा ब्लॉग करणार आहे.
तर आपला हा पण एक ब्लॉग टाकणार आहे नवनाथ. इथं माहिती वगैरे अशी काही आहे. कोबी आम्हाला 4-5 ठिकाणी भेटलेले.
आमच्यात
काहीच कालवणार कालवणार एक नंबर गड्डे, फक्त नाही देणार, जाऊ द्या, काही विषय नाही.
घेऊन नाही जाऊ शकत.
ते देऊ देऊ नेऊन देणार. तर फरशीची शेंगा दाखवत आहे मी तुम्हाला, पाहू शकता तुम्ही फरशीला किती शेंगा आलेले, भरपूर शेंगा आलेले आहे फरशीला.
हा, बोल त्याच्यात काय यार, तू नुसतं इंटरनेट.
पाला काढलेला आहे त्याचा.
त्या ब्लॉग तिकडे
तर गाईस आम्ही पार इकडे आता हे मोठ्या मंडपात जाणार आहे. युवा चाललेलं आहे गाईस तिकडं अड झालं या ते डोंगरा. अरे होतं ना ते डोंगर होतं डायरेक्ट. अरे डोंगराच्या त्या बाजून गेलं युवा, इकडं शिर्डी ना तिकडं उतरायला जाते. ओके गाईस, कारलं पाहू शकता तुम्ही गाईस, डांगर पाहू शकता तुम्ही, त्याला आलेले नाही पण अजून. गाईस तुम्ही पाहू शकता किती छान असे आहे. तर गाईस याला जुकणी म्हणतात, चायनीजमधले ही जुकणी खतरनाक आहे. तर काहीच तुम्हाला थोडक्यात मक्काची मी माहिती देतोय, खतरनाक आहे. आपल्याला एक तास झाला असेल फिरून. तर गाईस आम्हाला एक तास कंप्लीट झालेलं आहे.
आणि एक तास पेट्रोल टाकायला लागलं.
<laughs> आमची गाडी बंद पडली होती चिखलीच्या मागं, तर तिथून थोडी ढकलली, काही विषय नाही. तर इथं कारले खतरनाक टोपल्यामध्ये ठेवली आहे. तर इथं पण डांगर आहे एक. तर इथं फरचीच्या शेंग आहे. तर आता हे मला वाटतं लास्ट पॉईंट आहे इथं, तर इथून पूर्ण एंड होणार आहे. हे मंडपमध्ये ना असंच बाहेर निघायचं.
अजून मग काही आपल्याला असं यायचं.
अरे म्हणजे विषय काही इथून असं इकडे यायला गरका गरका असा. कोथिंबीर छान आहे गाईस, वाटाणे पण छान आहेत, काही विषय नाही. तर शिमला मिरची पण एक नंबर आहे. आणि ते काय आहे रे वर? हा अरे यार हाँ सर, आप बात कर लो. मैं दे सकता हूँ. शेळू आहे का? हा, एक नंबर आहे guys. हा.
2 फूट तरी पाडायची दोन्ही साईड.
नाही, असू दे, इथून पुढे ये. बागात जायचं आपल्याला. नाही, अजून आपल्याला बागात जायचं. अरे, इथं काय मस्त आहे फोटो काढ. तर गाईस, त्याच्यात मी चेहरा येतो फक्त. शेंगा किती छान आहे.
नाही नाही.
तर गाईस, आता आम्ही आले शेवटच्या स्टॉपवर. तिथं पोलीस मामा चहा पित आहे. तर इथून आम्ही आतमध्ये जाणार आहे. म्हणजे इकडून रस्ता आहे गाईस, इकडून असा असा वळणा वळणाचं आहे असं वाटतंय. तर पोलीस मामा बरोबर जमला होता, चहा पितो आता, काही विषय नाही. तर गाईस, अगरबत्ती बनवून राहिली आहे, तुम्ही पाहू शकता. एक नंबर. खतरनाक मध्ये. तर इथं पण अगरबत्ती आहे. तर इथं सगळा पावड्यांचा वास सुटलेला आहे, तुम्ही पाहू शकता इकडून. तर इथं लास्ट खाण्यासाठी, दमल्यावर खाण्यासाठी भेटतं एक नंबर असं. इथं सगळ्या प्रकारचं जेवणाची व्यवस्था आहे, एक नंबर. तर गाईस, आता आम्ही आलो बाहेर इकडं. इथून लास्ट हा, अजून काहीतरी इकडे लास्ट. तर इथं पण आम्ही आलो. तर इकडं आतमध्ये जायचं आता. मला वाटतंय आता संपलेलं आहे. <laughs> संपलं काहीच. तर इकडे लास्ट आम्ही जरशा गाय बघण्यासाठी आलोय. तर इकडं पाहू शकता तुम्ही, इथं गाया बांधलेले, <laughs> मंडप टाकलेला आहे. तर गायांसाठी चारा पण आहे. तर आता इथून आम्ही इकडे जाणार आहे आता, कारण की आता पूर्ण बघून झाले. तर इकडे पण गाय. तर गाईस, आता आम्ही पुढे आलेलो आहे. तर इकडं पण टँकर का काय चालू आहे वाटतं, खतरनाक म्हणजे. तर गाईस, माझा ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भेटू. आम्ही चाललोय आता घरी. तर आम्हाला इकडून जायचंय. तर एवढे कावळे प्रदर्शन बघायला आलेले खतरनाक मध्ये. तर काय, आता आम्ही जातो इथून पुढून, काही विषय नाही. तर इथून आम्ही डायरेक्ट आता जाणार आहे, पोलीस मामापासून जाणार आहे, काही विषय नाही.
पोलीस गायब आहे.
पोलीस मामा पण व्हिडिओ काढतो खतरनाक मध्ये. तर आमचा नवनाथच पोलीस मामाला भरपूर घाबरतो. थांबू नका रे गाड्या, गर्दी होती. तर आम्ही पण शेवटच्या टायमाला चान्स मारून घेतोय भांडण्यासाठी.
येताना आम्हाला बांधलं.
तर काय इथं पाहू शकता हायवे, पुन्हा हायवे खतरनाक मध्ये. तर इथं बस पण चाललेली आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं. काय स्टिंग पियाला आता. मला वाटलं इथं आलं मस्त स्टिंग प्यावं. कारण आमचा घासा कोरडा पडलेला आहे. तर गाईच आता घेणार आहे आम्ही स्टिंग. रील पण येते माहिती. तर गाईस आता आपण घेऊ स्टिंग, तीन स्टिंग, कारण थकलेलो आहे. राहू दे, या पट्याला भरपूर चाललाय, त्याच्यावर भरपूर पोस्टर आणलेले आहे. राहू दे ना, चेक होईल संध्याकाळ. काय आम्ही स्टिंग स्टिंग घेतलेलं आहे तर हातात तो. चलो, कोई बात नाही. तर गाईस माझा ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भेटू आपण अशीच नवीन ब्लॉगमध्ये.